यानंतर एक धक्कादायक बातमी आहे रत्नागिरीतून. इथल्या खेडमधील कशेडी बोगद्यातली गळती आता वाढली आहे. mumbai गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील बोगद्याला अनेक ठिकाणी गळती लागली आहे. सिमेंटच्या फेजिंगमधून पाण्याचे फवारे उडतायत, त्यामुळे कशेडी बोगद्यातून प्रवास करताना असा काहीसा अनुभव प्रवाशांना येतोय. यामुळे वाहन चालकांमध्ये नाराजी आहे, काहीशी भीती देखील आहे. या प्रकरणी राष्ट्रीय महामार्गाच्या तज्ज्ञांकडून पाहणी केली जाणार आहे. 2 किलोमीटर लांबीचा कशेडी बोगदा 2 महिन्यांपूर्वीच वाहतुकीसाठी खुला झालेला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत ठाकरे गटानं आंदोलनाचा इशारा दिलाय.
पहिल्याच पावसामध्ये आता प्रवास सुरू झाला आहे आणि पहिल्याच पावसामध्ये या टनलला एवढ्या मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे, तर टनलमध्ये धोकादायक वाटतं हे असं पाणी गळणं म्हणजे मोठ्या प्रमाणात पाण्याचा निचरा होणं इथे येणे म्हणजे.
अधिकाऱ्यांनी सांगितलं एवढी गळती लागायचं कारण काय, बोगद्याचं काम काय बरोबर झालं नाही की काय, आणि म्हणून याच्याबाबतच्या अधिकाऱ्यांची झाली चर्चा आणि एकंदरीत परिस्थिती पाहिली तर त्या ठिकाणी बोगद्याची होत असली गळती आणि मग नागरिकांच्या मनामध्ये, प्रवाशांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे.
Zee 24 Taas.